नमस्कार, तुमची गाय किंमत काय सांगितली तुम्ही?
हा, गायची किंमत साठ हजार रुपये सांगतोय.
दाताला कसे?
दाताला सायदा ते ही काजळी, प्युअर काजळी, शेंडगे.
प्युअर काजरी खिल्लार. तुमचे काय किंमत सांगितली? पस्तीस हजार रुपये. दाताला चौशी. बर.
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. दाताला
दाताला दुसाई.
दुसरा आहे. किंमत काय सांगितली?
तीस हजार.
तीस हजार. प्लेट कुठे आहे?
हां, ते त्यांचे.
प्लेट तुमचे आहे? नाव, मोबाईल नंबर सांगा.
गणेश बजरंग बोरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो सात झिरो तीन बहात्तर.
गाईची किंमत काय सांगितली?
चाळीस हजार.
चाळीस हजार. वेत वेत पहिलं. तुमचं नाव, मोबाईल नंबर.
दादा माने, सत्तर त्र्याऐंशी अकरा सतरा झिरो दोन.
गाईची किंमत काय सांगितली?
गाईची किंमत आम्ही सांगतो ना पंचवीस हजार रुपये सांग.
पंचवीस हजार.
हां, दाताला साही दाती आहे.
दाताला सायदाती. वेत तिसरे वेत.
तिसरे वेत आहे.
तुमचा मोबाईल नंबर आणि नाव सांगा.
माझं नाव औदुंबर कृष्णा कडते. मोबाईल नंबर माझा शहाण्णव झिरो चव्वेचाळीस झिरो सत्तेचाळीस चौतीस.
काय सांगता किंमत?
किंमत तीस हजार रुपये.
तीस हजार. दाताला अ चार दाते.
दाताला चार चार हा दोन महिने लागलेली गाभणी, दोन महिन्याची.
गाईची किंमत काय सांगताय?
पंचवीस हजार सांगतोय.
पंचवीस हजार.
हम्म.
दाताला चौशी.
दाताला चौशे.
वेत दुसरं.
वेद दुसरं.
खाली काय कालवड आहे.
कालवड आहे. हम्म.
तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
नाव माझं बाळासो हरिश्चंद्र नरळे. मोबाईल नंबर एक्क्याण्णव पंचेचाळीस सत्याऐंशी बहात्तर पंचावन्न.
काय किंमत सांगितली?
ही जी किंमत सांगितली आहे वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये. दाताला वेत
दाताला चौशे. वेत तिसरं.
तिसरं. तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव औदुंबर कृष्णा कडते, शहाण्णव झिरो चव्वेचाळीस झिरो सत्तेचाळीस चौतीस.
किंमत काय सांगितलं?
किंमत सव्वीस हजार.
सव्वीस हजार.
वेद किती आहे?
दुसरं.
दुसरं. दाताला?
हा, दाताला दुसरी.
दुसरे. किंमत किती सांगितली?
किंमत सव्वीस हजार.
सव्वीस हजार. किंमत काय सांगितली?
चाळीस.
चाळीस हजार. दाताला कसे?
साधा.
साधा. वेत?
दुसरा.
दुसरा आहे. तुमचं नाव, मोबाईल नंबर?
बंडू गायकवाड, अठ्ठ्याण्णव बावीस झिरो तीन झिरो सात चौदा.
काय?